विनम्र अभिवादन करून आज बीड येथे होत असलेल्या ओबीसीच्या बैठकीला अनुसरून गेल्या दोन वर्षापासून संबंध महाराष्ट्रभर जे काही आंदोलनाच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणावर गदा आणण्याचं काम केलं आणि एक परिस्थिती अशी निर्माण झाली की आता एक दोन दिवसामध्ये सगळ्या सोयऱ्याचा जी आर निघतो की काय अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्यावर छातीची ढाल करून ओबीसी समाजासाठी उभं टाकलेले प्राध्यापक Laxman Hake सर आणि त्यांचे साथीदार नवनाथ आबा वाघमारे या दोघांनी जे आंदोलन पुकारलं आणि ओबीसीचं आरक्षण जे काही उरलं सुरलं होतं ते जाता जाता थांबवलं. बांधवांनो, गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये ज्या काही मोठ्या संख्येने समाज राहतो त्या समाजाने सरकारला वेठीस धरलं आणि सरकार त्याला बळी पडत लाखो ओबीसीचे डुप्लिकेट पुरावे देऊन सर्टिफिकेट वाटले. ज्या गावखेड्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये छोटे छोटे समाज आहेत, मग ते भोई असेल, कोळी असेल, सुतार, लोहार असे काही छोटे छोटे समाज आहेत, ज्या गावामध्ये ज्याचं एक एक घर आहे तो कधी सरपंच, कधी ग्रामपंचायतचा सदस्य, कधी सोसायटीचा चेअरमन सदस्य, कधी नगरपालिकेमध्ये नगरसेवक, कधी पंचायत समितीला सदस्य होतो आणि त्याच्या बाजूला आपल्याला खुर्ची लावून बसावं लागतं. हे प्रस्थापित समाजाला सहन नाही झालं. त्याच्यामुळं प्रस्थापित समाज एकत्र होऊन ओबीसीच्या आरक्षणावर जो घाला घालतोय त्या घाल्याला प्रत्युत्तर द्यावं आणि आपलं आरक्षण कसं वाचवता येईल या दृष्टीने जो लढा दोन वर्षापासनं ही दोन वाघ लढतायत आणि आपण ओबीसीचे सर्व छोटे छोटे समाज एकत्र करून त्यांना पाठबळ देतोय. आज आम्ही नांदेडहून आलो, आम्हाला वाटलं बीड ही केंद्रभूमी आहे, अत्यंत मोठी बैठक असेल. थोडंसं खेदानं सांगावं वाटतं की बीडसारख्या ठिकाणी अतिशय मोठी बैठक व्हायला हवी होती. आम्ही नांदेडकर मागेही सर आपल्या प्रत्येक सभा घेतल्या, उद्याही अजून आपल्या सगळ्याला आश्वासन देतो, प्रत्येक आमच्या जर तालुक्या तालुक्यामध्ये जर सभा झाल्या तर पाच हजार दहा हजारापेक्षा एकही आपली तालुक्यातली कुठलीही सभा कमी असणार नाही. आणि जी प्रमुख सभा मालेगावच्या ठिकाणी घेऊ ती पंचवीस हजारपेक्षा मोठी राहील. तुम्ही जे आमचं आमचं आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरलात, तुमच्या केसाला जरी धक्का लागला तर प्रत्येक ओबीसीचा माणूस रस्त्यावर उतरून त्याचा जबाब विचारेल. कोणीतरी जीभ हसडण्याची भाषा करतो, कोणीतरी लाखाचं बक्षीस ठेवतो. अरे तुम्ही काय माईचं दूध पेले तर आम्ही कशाचं दूध पेलंय? आम्ही माईचं दूध पेलंय. कोण आम्ही जेवढं शांत घेऊ, ओबीसी बिलकुल शांततेनं हा लढा लढतोय, पण तुम्ही जर आक्रमकतेची भाषा करत असाल तर ओबीसी त्याच्यापेक्षा अत्यंत आक्रमक आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजाचं स्वराज्य स्थापन करताना ज्या ओबीसीनी जे बलिदान दिलंय, ज्या ओबीसीनी जेवढं कष्ट खाल्लंय आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं राज्य उभं केलंय, हा समाज कोणालाही कधी घाबरत नाही, ओबीसी समाज कोणाला भेट नाही. त्याच्यामुळे आपण धमक्याची भाषा करायची नाही आणि त्या धमक्याला आम्ही कधी भीक घालणार नाही. सर, येणाऱ्या काळामध्ये कालच रात्री एक सरकारने या झुंडशाहीला घाबरून एक समिती स्थापन केली आणि ती समिती येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ओबीसीवर घाला घालेल. त्याच्यासाठी आपल्याला जागरूक होऊन भविष्यकाळामध्ये आपण संघर्ष यात्रा कराल किंवा जे काही तुम्ही निर्णय घ्याल त्या प्रत्येक निर्णयाच्या आम्ही नांदेडकर आपल्या सोबत असू आणि आमचा खारीचा वाटा आम्ही आपल्यासोबत कायम देऊ आणि सदैव आपल्यासोबत राहू. या प्रसंगी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.